ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग मुरबाड तालुक्यातून येत आहे. मुरबाड तालुक्यात तरुणावर प्राणघातक हल्ला. मुरबाड तालुक्यातील देवपे गावात घडली घटना.
मुरबाड तालुक्यातील देवपे गावातील तरुणावर हल्ला करत तरुणाचे हात मनगटापासून छाटले. हल्ला करून मारेकरी पसार. मुरबाड तालुक्यातील देवपे गावात घडली घटना. देवपे गावातील तरुणावर अज्ञात व्यक्तीने जीवघेणा हल्ला करत तरुणाचे दोन्ही हात मनगटापासून छाटून मारेकरी पसार झाले आहेत. गंभीर जखमी तरुणाला उपचारासाठी मुरबाड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून मुरबाड पोलिसांकडून पसार झालेल्या हल्लेखोरांचा तपास सुरू झालाय. हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट समजू शकले नाही. मात्र या घटनेने मुरबाड तालुक्यात खळबळ माजली आहे. धारदार शस्त्राने हात छाटण्याचा प्रकार हल्लेखोरांनी केला. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला आहे.